आपल्याला चार ते पाच जास्वंदाची फ्रेश फुलं घ्यायची आहेत आणि तेवढीच आपल्याला पानं सुद्धा घ्यायची आहेत, म्हणजे जास्वंदाच्या झाडाची पानं सुद्धा घ्यायची आहेत. चार ते पाच फुलं घेतली आणि चार ते पाच जास्वंदाच्या झाडाची पानं घेतलेली आहेत. नंतर एका बाउलमध्ये तुम्ही हे पानं आणि फुलं घाला आणि साधारणतः एक कपभर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, फक्त हाताने हे कुस्करायचं आहे. कुस्करायचं म्हणजे की मॅश करायचंय. आणि त्यानंतर बघा हे गाळून घ्यायचंय, एकदम स्टिकी थोडंसं बनतं हे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचंय, गाळून घ्यायचं आहे. एका स्प्रे बॉटलमध्ये तुम्ही घालायचंय हे बनलेलं जेल आणि त्यामध्ये नंतर आपल्याला काय घालायचंय, एक चमचाभर आपल्याला ॲलोवेरा जेल घालायचं आहे. होममेड घाला किंवा विकतचं घाला, कोणतंही घाला. एक चमचाभर ॲलोवेरा जेल घातलं, त्याच्यानंतर एक चमचाभर आपल्याला खोबऱ्याचं तेल घालायचं आहे. आणि हवं तर तुम्ही यामध्ये व्हिटॅमिन ईची जी कॅप्सूल असते त्यातलं जेल सुद्धा काढून यामध्ये ॲड करू शकता. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्या केसांच्या मुळांना आणि संपूर्ण केसांना काय करायचंय, Hair वॉश केल्यानंतर एक दोन मिनिट थांबायचं आहे. त्यानंतर Hair वॉश केल्यानंतर आपल्याला हे स्प्रे करायचं आहे आणि त्यानंतर केस जे आहे ते नॉर्मल पाण्याने धुवून काढायचे.